मताने आणि रेकॉर्ड ब्रेक मताने आपण त्यांना विजयी करणार आहोत. कपिलजी पाटील साहेब पुन्हा एकदा खासदार होणार आहेत आणि हा लोकांचा प्रतिसाद सांगून जात आहे की पुन्हा एकदा मोदी सरकार. शिवसेनेचे उपनेते प्रकाशजी पाटील साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे या मुरबाडचे भाग्यविधाते खासदार कपिल मोरेश्वर पाटील साहेब यांच्या वतीने साहेबांचा या ठिकाणी मोठा संदेशात जोरदार संदेशात या ठिकाणी फडणवीस साहेब असतील, त्याचप्रमाणे उपमुख्यमंत्री अजितजी पवार असतील, यांच्या दूरदृष्टीने यांनी घेतलेल्या साहेबांना मिळालेला आहे. आणि निश्चितपणे कपिलजी पाटील साहेब हे येत्या निवडणुकीमध्ये वीस मेला इतकं भरघोस मतदान घेणार आहे की निश्चितपणे सगळे रेकॉर्ड तोडून पुन्हा एकदा ज्या दिवशी या मतदानाचा निकाल लागेल त्या दिवशी तमाम भिवंडी लोकसभा क्षेत्रातील तमाम पुन्हा एकदा खासदार त्या ठिकाणी निश्चितपणे होणार आहोत. या ठिकाणी महायुतीचे भारतीय जनता पक्ष, शिवसेना, जुगलभाई जुगलभाईंनी कृपया वरती यायचं आहे. अरे आजचा आजच्या दिवसभरातला हा प्रतिसाद बघून एक गोष्ट निश्चित झालेली आहे की कपिल पाटील साहेब हे तिसऱ्यांदा खासदार बनून पुन्हा एकदा दिल्लीच्या तख्तावर जाणार आहे आणि या भिवंडी लोकसभेचा आमचा हा ठाणे भाग पुन्हा एकदा दिल्लीचा तख्त काबीज करण्यासाठी तयार झालेला आहे. आणि हा लोकांचा प्रतिसाद, उत्स्फूर्त असा प्रतिसाद त्यांनी देखील कृपया रथावर यायचा आहे. आणि आवाज आवाज, कपिल पाटील साहेब आगे बढ़ो! महायुतीचा, महायुतीचा. अरे खासदार किसका टकला पाहिले बहुत लोग आएंगे. खासदार किसका मोठे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. आपल्या सर्वांचेच आदरणीय लियाकत भाई शेख या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे त्याचप्रमाणे वसंत भुतडे सर, आमच्या आदरणीय वसंत भुतडे सर या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे जुगलभाई लाखोटिया या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे नगराध्यक्ष मुकेशजी विशेकर, गोरगरिबांचं राज्य आणणारे निशाणी कमळ आणि या कमळ चिन्हावर.
समोरील बटन दाबून प्रचंड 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 बहुमताने आपण आदरणीय कपिलजी पाटील साहेब यांना प्रचंड बहुमताने विजय करा, विजय करा, विजय करा. प्रशांत भरडे सर, प्रशांत भरडे सर, प्रशांत भरडे सर, संजयजी गायकवाड साहेब, ठाणे जिल्हा अध्यक्ष हे देखील या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्याचप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस आणि म्हणून खासदारकीचा सपना पाले बहुत लोग आएंगे, खासदारकीचा सपना पाले बहुत लोग आएंगे. अरे कपिल पाटील को हमने जिताया है, फिर उन्हें ही जिताएंगे, फिर उन्हें जिताएंगे. हा निर्धार या तमाम मुरबाडकरांनी, नवे नवे तमाम भिवंडी लोकसभा क्षेत्रातील लोकांनी केलेला असून येत्या निवडणुकीमध्ये ते प्रचंड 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 बहुमतांनी विजयी होणार आहे. आपली निशाणी, आपली निशाणी कमळ, आपली निशाणी कमळ, विजयाची निशाणी कमळ, प्रगतीची निशाणी कमळ, उन्नतीची निशाणी कमळ, हे भारताला सक्षम करण्याची निशाणी कमळ. बार बार हमारे खासदार कपिल मोरेश्वर पाटील साहेब, कपिल मोरेश्वर पाटील साहेब. वीस मे वीस मे रोजी आपण जेव्हा मतदान केंद्रावर जाल, या राष्ट्रासाठी, या देशासाठी आपण फक्त मतदान कराल, ते कराल कमळाला, ते कराल मोदीजींना आणि मोदीजींच्या रूपाने उभे असणारे आमचे खासदार कपिलजी पाटील.